एकटीलाच द्यायचं.
तुम्हाला घेतले की मी मग.
खा खा, एकटीच खा.
तर मी सोलापूरला आलेली आहे, मी आणि तुमचे दादा. तर आम्हाला एका लग्नाला जायचं होतं आणि माझं झालं होतं आवरून, थोडंसं त्यांचं पण काम होतं आणि त्यांना मग घरी यायला वेळ झाला, आम्हाला निघायला थोडासा वेळ झाला होता. लग्न पावणे बाराला होतं आणि आम्ही घरातून अकरा वाजता निघलो होतो, त्यामुळं मग घरी काही व्हिडिओ केला नाही. सोलापूरमध्ये एंट्री केल्यावरती मी हा व्हिडिओ केलेला आहे आणि अशा प्रकारे सोलापूरमध्ये श्रीरामांचं स्वागत खूप छान असं झालेलं दिसते आपल्याला.
असं गड्डा यात्रा मला बंद दाखवायला आणलेली आहे. ह्यांनी आमच्या बंद पडका मला दाखवायला आणलेला आहे.
लग्न वगैरे छान असं झालं, लग्नामध्ये जेवलो ते आणि मग नंतर आम्ही म्हणलं चला गड्डा यात्रा मला दाखवा, तर इथं मला त्यांनी आणलेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. आणि आम्ही लवकरच आलेलो होतो, साधारण अडीच वाजले होते आणि आत्ता थोडे थोडी लोकं आहे ना यायला चालू झालेली होती. साधारण हे चार पाच वाजता छान असं सुरू होते, पण आमच्याकडं तेवढा वेळ नव्हता. तर मग ह्यांना मी म्हणलं मला इथं रस पाजा, तर ते मला पाजत आहेत.
जेवण आत्ता झालंय पण.
चहा नाही काय रस काय.
लग्न झाल्यापासून पहिल्यांदा मला हे गड्डा यात्रा दाखवायसाठी आणलेलं आहे, कारण की मी दरवर्षी म्हणत होते की तुम्ही मला दाखवत नाही, पण आमचं टायमिंग थोडंसं चुकलेलं होतं, त्यामुळं बघायला पण मला भेटलेलं नाही आहे. आणि तुमचे दादा व्हिडिओ करत होते, तर मी त्यांना म्हणत होते की समोर करा, सगळीकडचं व्हिडिओ करा, म्हणजे ना व्यवस्थित असं दिसतंय. तर रस वगैरे पिऊन झाल्यावर म्हटलं मला नाही इथं आता यात्रेत फिरायचं, आपण देवदर्शन वगैरे करूया. तर मला त्यांनी सिद्धेश्वरच्या मंदिराला पण नेलेलं आहे.
एकटीलाच द्यायचं.
तुम्हाला घेतले की मी मग.
खा खा, एकटीच खा, ती एकटीच.
तर आता आपण इथं सिध्देश्वर मंदिराच्या गेटमधून आत चाललेलो आहे. इथं तुम्ही पाहू शकताय लांबूनच सिद्धेश्वराचं कळस पण दिसते. तर मी तुम्हाला जवळून पण दाखवलेला आहे आतमध्ये, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि छान असे इथं स्टॉल लागलेले आहेत.
पाणी दिसत नाही. हा.
हे म्हणजे आपलं काय ते संक्रांत असते ना, संक्रांतीपासून हे तीन ते चार दिवस मोठी अशी यात्रा असते आणि महिनाभर चालते, पण तेवढी जास्त गर्दी नसते की जशी नाही संक्रांतीला असते तशी. पण काही काही लोक असं येत असतात, तर त्यासाठी ही महिनाभर अशी चालते.
तर मग लग्न पण होतं, म्हटलं चला आपण यात्रा पण फिरूया, म्हणून मग आम्ही आलेलो आहोत. आणि हे आहे सिद्धेश्वर तलाव, खूप छान असं आहे. तर इथं बघा नारळ फुलं तेन कसं मांडलेले आहेत, बेल आहे, कारण की सिद्धेश्वरांचं मंदिर म्हणजे ना शंकरांचंच आहे, त्यामुळे इथं बेल वाहिली जाते. जास्त करून तुम्हाला महादेवांची पिंड वगैरेच इथं पाहायला भेटेल. आणि मग मी पुढं दाखवलेलं पण आहे की गणपतीचं मंदिर. आणि तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आणि अजून कोणी नवीन ताई, दादा, मावशी, माझे मित्र, माझ्या मैत्रिणी पाहत असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन पण दाबा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचले जातील. तर इथं पाय धुण्यासाठी बघा त्यांनी छान अशी सोय केलेली आहे. पाय धुवायचं आणि मग मंदिरामध्ये जायचं आहे. आणि पुन्हा एकदा मी थोडंसं तुम्हाला हे तलाव दाखवते. पहिल्या तलावामध्ये खूप असे मासे वगैरे होते, पण बहुतेक गेल्या वर्षी ना असं भरपूर गरमी होती, उन्हाळा होता, त्यामुळे बहुतेक मासे नाही आहेत. मी पाहण्याचा प्रयत्न केलेला होता जवळजवळ, पण मासे नसल्यामुळे मग मी तिथं तुम्हाला काय दाखवलेलं नाही. आणि ह्यांनी आहे ना मोबाईल घेतच नव्हते अजिबात, नाही का असं व्हिडिओ माझा करा म्हटल्यावर ते म्हणत होते मला नाही जमत, तुझं तू कर. मग थोडं थोडं कुठं तरच त्यांनी असं व्हिडिओ केलेला आहे, नाहीतर सगळा व्हिडिओ मी शूट केलेला आहे. त्यामुळे मग मी तुम्हाला ह्यामध्ये जास्त दिसणार नाही, तुमचे दादा दिसतील आणि जिथं आपण फिरायला आलोय ते सर्व परिसर तुम्हाला दिसेल. तर ह्याचा आनंद तुम्ही नक्की घ्या. तर इथं छानशी गणपतीची मूर्ती होती, त्याचं दर्शन घेतलं, थोडा वेळ बाहेर बसलो आणि नंतर आतमध्ये एंट्री केलेली आहे. आत एंट्री करताच सिद्धेश्वराचा कळसही आपल्याला इथं दिसते, तुम्ही पाहू शकताय. आणि इथं अन्न क्षेत्रासारखं म्हणजे अन्नदान चालू होतं, पण आम्ही लग्नात जेवल्यामुळे इथं काही प्रसाद वगैरे घेतलेला नाही. तर ह्यांना म्हटलं चला, तर थोडंसं आतमध्ये आहे ना फोटोशूट केलं, थोडंसं आहे ना रील्स केली एक दोन. तर ह्यांना ते काही आवडत नाही रील्स वगैरे, तरी पण माझ्या हट्टाखातीर ना त्यांनी थोडंसं माझ्याबरोबर उभारलेले आहेत. फोटो काढतात मात्र, पण रील्स वगैरे करत नाहीत.
नमस्कार, मी कविता. स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी चॅनलमध्ये. गोडताईंचं, मैत्रिणींचं, तसेच मावशींचं, दादांचं आणि मित्रांचं खूप सारं स्वागत आहे. तर आपण सर्वजण आलेलो आहोत सिध्देश्वर मंदिरामध्ये आणि तुम्हाला पण हा छान परिसर मी तुम्हाला दाखवणार आहे. तर इथं आहे सिद्धेश्वरांची समाधी. तर इथं पहिल्यांदा दर्शन घ्यायचं, नंतर आतमध्ये जरी तिथं मोबाईलला परवानगी असेल तर मी तुम्हाला शूट करून दाखवते, नाही तर मग बाहेरचं सगळं तुम्हाला मी दाखवत आहे. तर चला आपण छान असं दर्शन करूया.
तर ह्या छान अशा गोड माझ्या मैत्रिणी भेटलेल्या आहेत मला. तर ह्या कितवीला आहेत विचारूया. ती दहावीला आहे आणि तुझं नाव? रुक्मिणी मुगळे हिचं नाव आहे. आणि तुझं नाव? अनुष्का मोरे आहे. तू पण दहावीला? ती पण दहावीला आहे. सगळ्याजण बहुतेक दहावीलाच आहेत. आणि हिचं पण नाव आपण विचारू, अपूर्व गवळी. असं हे छान भेटलेले आहेत आणि माझ्याशी बोलल्या, मला खूप छान वाटलं, आनंद वाटला. आणि त्यात एक जण लाजायला लागले, ते काही घेत नाही आहे, पण असं ज्यांना आवड आहे मी त्यांना माझ्या व्हिडिओमध्ये नक्कीच घेणार. तर आता आपण भेटूया परत. हा, तुम्ही पाया पडताना करते सर. नाही नाही, तुम्ही बाहेरनच पाया पडा, मी करते तुमचा व्हिडिओ.
मी जास्त असं मुलींमध्येच पहिल्यांपासून आहे ना वावरलेले आहे. मुलींच्या भावना खूप अशा कोमल आणि ना कोणाला न दुखवण्यासारख्या असतात. त्यांच्या डोक्यामध्ये दुसऱ्यांना दुःख द्यावं असं कधीच मुलींच्या डोक्यामध्ये नसतं. सतत त्या सर्वांना मदत करतात, छान गोड बोलतात ना, त्यामुळं मला पहिल्यापासून असं मी जास्त मुलींमध्ये राहिलेले आहे. बाय मुली नेहमी आपलं काम भलं आपण भलं असंच विचार करत असतात आणि त्यांच्या छोट्या मोठ्या गोष्टी आपल्याबरोबर शेअरही करत असतात. तर त्यामुळं मला मुलींबरोबर वेळ घालवायला खूप असा आवडतो आवडतो आणि त्यांनीही माझ्याबरोबर छान अशा बोलल्या, त्यामुळं मलाही असं खूप आवडलं. तर त्यांना म्हटलं तुम्ही व्हिडिओमध्ये येणार का? मग त्या म्हणल्या बरं ठीक आहे करा. तर मी त्यांचा छान असा व्हिडिओ केलेला आहे. ज्यांना आवडतं त्यांना घेणार असं मी त्यावेळीसुद्धा सांगितलेलं आहे. आणि ज्यांना आवडते आपल्या व्हिडिओमध्ये यायला त्यांना कायम आपण आपल्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आणि इथं आहे ना सिध्देश्वर मंदिराचा डेमो होता, मग मी तो इथं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. पाठीमागून कळस दिसतो, पुढं असा गाभारा आहे आणि शेड वगैरे असल्यामुळे पुढून कळस दिसत नाही. आणि थोडंसं बघा मी इथं पुढं जाऊन आहे ना झूम करून तुम्हाला सिद्धेश्वरांची दर्शन इथं देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आतील जे आहे ना बघा डेकोरेशन, तिथं पानांचं, खाऊच्या पानांचं वगैरे केलेलं आहे. आणि छान असं इथला गाभारा आहे. पण नाही का उगाच नाही म्हणले व्हिडिओ करायचं वगैरे म्हणताना मग मी आज जाऊन काही व्हिडिओ केलेला नाही. बाहेरून तुम्हाला जितकं दाखवता येते तितकं मी दाखवण्याचा इथं प्रयत्न केलेला आहे. आणि तुम्ही सर्वजण सिद्धेश्वरांचं दर्शन घ्या, जे कोणी आले नसेल त्यांनी. तर आम्ही असं कधी कधी येतोय, पण नाही का असं व्हिडिओ वगैरे मी केलेला नाही, कारण की आहे ना को म्हणजे काय काय मंदिरामध्ये बंदी असते. तर ज्यावेळी मी निवांत येईल त्यावेळी तिथं कोणाला तर विचारेन की बाबा इथं व्हिडिओ शूट केला तर चालते का, मग त्यावेळी मी तुम्हाला जर त्यांनी चालते म्हणले तर मग जवळून दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. आणि बाहेरचं परिसरमध्ये थोडं काम चालू आहे बहुतेक, आणि नव्यानं थोडंसं छान असं करण्याचा इथं प्रयत्न चालू आहे असं दिसत आहे.
तर अशा पद्धतीने हे सिद्धेश्वराचं मंदिर आहे. तुम्हाला आवडलं का ते पण कमेंटमध्ये सांगा. आणि कोण सोलापूरमध्ये पाहत असतील आपल्या ताई, मैत्रिणी, मावशी, दादा, मित्र, तर त्यांनी नक्की सबस्क्राईब करा. तर इथं ह्यांनी बसलेले आहेत, मी हाय करा म्हणत आहे त्यांना. आणि छान असं पटांगणात इथं बसण्यासाठी तुम्ही पाहू शकताय, खाली अंथरलेलं पण आहे. कोण बसते, ज्यांना कंटाळा आलेला असते ते असं लोळत्यात वगैरे, झोपत्यात काही भाविक आलेले. आणि इकडं साईडला फोटोशूट वगैरे कायम चालू असते. मी पण आल्यावरती केलेलं होतं एक दोन तीन वेळा आणि ह्यावेळी पण मी केलेलं आहे. आणि तुम्ही इथं पाहू शकताय तलाव खूप असा मोठा आहे आणि सिद्धेश्वरच्या मंदिराच्या पूर्ण चारी बाजूंनी हा तलाव आहे आणि मधोमध सिद्धेश्वरांचं मंदिर आहे. आणि इकडं साईडला पण छोटी छोटी अशी नाही का मंदिर आहेत. तर इथं बघा मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे जितकं होईल तितकं. आणि इथं नारळ वगैरे फोडून अर्धे जे राहिलेले असतात ते विकण्यासाठी ठेवतात. ज्या महिलांना पाहिजे त्या महिला तिथनं खरेदी करतात आणि भाजीला ते वापरायसाठी त्या घेऊन जातात. छान असं इथं एन्जॉय वगैरे केलं. आणि मी त्यांना विचारत होते की त्या साईडला कारंजा वगैरे आहेत का, पण त्या बहुतेक सुरू नसतात काही की दरवेळी येते त्यावेळी बंदच असतात. त्याच्यानंतर इथं तुम्ही पाहू शकताय तो पक्षी इतक्या फास्ट आला ना पुढं, तर त्यामुळं मग मी त्याचा पण इथं व्हिडिओ छोटासा केलेला आहे. आणि मंदिराच्या साईडला ज्या वाजवण्यासाठी घंटा असतात ना, ह्या इथं तुम्ही पाहू शकताय ते मी वाजवत आहे. मी लहान असताना गणपतीच्या मंदिरातही त्या वाजवत होते आणि आत्ता कधीतरी गेले तरी पण वाजवते. त्यामुळं मी इथे छान असा त्याचा आनंद घेतला. त्याच्यानंतर जाता जाता इथं फुलांचं पूर्ण लाईन लागते, तर ह्या दादांकडून मी फुलं घेते आणि वीस रुपयाची भरपूर सारी फुलं देतात. तर इथं तुम्हाला थोडंसं म्हटलं चला व्हिडिओमध्ये दाखवूया, तर इथं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि तुम्ही इथं पाहू शकता एवढी आहेत ना ही वीस रुपयाची फुलं आहेत. गुलाब वगैरे इथं तुम्ही पाहू शकताय, झेंडू दोन प्रकारचे, त्याचबरोबर शेवंती पण दोन प्रकारचे आहे. आणि ही साधारण फुलं मला तीन ते चार पूजा माझ्या ह्या फुलांमध्ये होतात. एवढी पिशवी फुलं भरून वीस रुपयाची फुलं आलेली आहेत आणि मंगळवेढ्यात तेवढी जास्त येत नाहीत म्हणताना कधीतरी सोलापूरला गेले की मी तिथून आणत असते आणि तेही मला आणून देत असतात. तर आज जास्तीत जास्त इथे मी गुलाबांचा वापर केलेला आहे आणि थोडेफार पांढरे, थोडेफार झेंडूचे आणि दोन तीन शेवंतीची फुलं इथं मी पिवळी वापरलेली आहेत. असं आज म्हटलं चला थोडी थोडी सर्व फुलं घालूया, पण शक्यतो जास्त संकष्टी असल्यामुळं मी गुलाबाची फुलं इथं वापरलेली आहेत. तुम्ही पाहू शकता छान माझी पूजा पण झालेली आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा. छोटासा व्हिडिओ आहे.